बद्दल म्हणजे कोणती गोष्टी तुम्हाला बरी वाटल्यात? समाजाचं प्रबोधन होईल न होईल, तुमच्या मनानं काय वाटतं बरं नेमकं?
आज आमच्या गावात संत पिंपरी मुक्कामी जमधाडे निर्मित
फिल्म प्रोडक्ट
Bhim Kranti पिक्चर दाखवण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये त्यांनी असे समाजाबद्दल बरेच अ, मुद्दे निर्माण केले होते, जे की समाजाला आज आजच्या चालू घडीला ते आवश्यकच आहेत. त्यांच्यामध्ये त्यांनी जाती जातीचे आपले आहेत त्या नष्ट करा सांगलेले आहेत विशेष म्हणजे. आणि पोट जातीचे निर्माण झाले ते आपल्या त्या कुठेतरी कमी व्हायला पाहिजेत आणि त्यातून आपण काय शिकायला पाहिजेत. त्याच्यानंतर सर्वच कलाकारांचे अभिनंदन आहे. विशेष म्हणजे वस्ताची भूमिका आहे सरनं केलेली आहे, ते अत्यंत मोलाची केलेली आहे त्यांनी.
गाण्याबद्दल काय वाटलं बरं?
गाणं इतकं माणसाचं मनाला लागते की माझं कुठेतरी हृदय भरून येते माणसाचं. आणि पिक्चर प्रत्येक मला वाटतं प्रत्येकाने एकदा अवश्य पाहायला पाहिजेत. आणि समाजामध्ये जे आपलं आज चालू रीतीचं काय चाललं आहे त्याच्याबद्दल थोडी क्रांती होणार ते. आणि कुठेतरी समाजाबद्दल आपण हे केले पाहिजेत, समाज काय त्यातून शिकले पाहिजेत.
समाजातून काय मिळेल बरं समाजाला?
समाजाला एक बोध असा सर की एक उत्तम उत्तम काम केलेलं त्याबद्दल वस्ताचं काम केले म्हणून.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि जेम सर, आणि त्याच्यातून बरं काही शिकायचं की ल- मुलांनी बघ कराटे शिकायला पाहिजेत आजच्या चालू याच्यामध्ये की मु मुलीने स्वतः पण संरक्षण कसं करता येईल आपलं, कसं लढता लढता येईल ते पण त्यांनी सरनं सांगलेलं आहे.
मुलीनं स्वतः
मग मग बोला मास्तर, तुम्ही काय बोला समाजावर काय बोला?
जय भीम.